टेंडर 120 कोटींचं, दरोडेखोर ठेकेदाराने ते घेतलं 182 कोटींना, बिल काढलं 263 कोटींचं आणि काम केलं ते फक्त 60 कोटींमध्ये. चक्क 200 कोटींचा भ्रष्टाचार. प्रकरण खळबळजनक, तेवढंच धक्कादायक आणि PWDच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची लाज काढणार. ते राजकीय पुढारी खिशात घातले आणि PWDच्या अधिकाऱ्यांशी पार्टनरशिप केली, वरिष्ठ अधिकाऱ्यांना टक्केवारी पोहोचवली की कशा प्रकारे राजरोसपणे शासकीय निधीवर दरोडा घालता येतो याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे मंत्रालयातील भिकारी अधिकारी आणि PWDचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी जर संगनमत केलं, त्यांना हवं ते पोहोचवलं की पाहिजे तशी बिलं काढता येतात, बोगस कागदपत्र तयार करता येतात, याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये, या राजकीय दरोड्यामध्ये राजकीय पुढारी आणि त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधीही सामील असल्याशिवाय असे दरोडे घालण्याची हिंमत ही ठेकेदारांची होत नाही. आणि म्हणूनच या भ्रष्टाचाराविरुद्ध गेली काही वर्ष आम्ही लढतोय आणि आमचं लढणं हे प्रामाणिकपणाचं आहे माहीत पडल्यानंतर PWD मधलेच काही अधिकारी, काही चांगले कर्मचारी, काही सुज्ञ मंडळी अशी काही प्रकरणं आमच्याकडे आणून देतात. म्हणजे अर्ध्या तासापूर्वी ठेकेदाराच्या जवळच्याच एका माणसाने, अर्थात निवृत्त कर्मचाऱ्याने आमच्याकडे एक अभ्यासपूर्ण अशी या रस्त्याची फाईल आणून दिली. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे या रस्त्याच्या भ्रष्टाचाराचा अभ्यास केलाय. हे त्यांनी जोडलेली ही सगळी बिलं आहेत. हे सगळी बिलं कशा पद्धतीने काढली गेली त्याचे पुरावे आहेत, त्याचे काही GR जोडलेले आहेत, कशा पद्धतीने भ्रष्टाचार केलाय त्याची ही कागदपत्रे आहेत. म्हणजे अत्यंत अभ्यासपूर्ण असं हे प्रकरण आहे. खरं तर त्यांनी ते आधी काही पत्रकारांना देऊन बघितलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवलं, काही आमदार खासदारांनाही दिलं, पण प्रत्येकाने या त्यांच्या पेपरचा उपयोग करून पैसे कमावले आणि शेवटी ते आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की या प्रकरणाला वाचा फुटावी अशी माझी इच्छा आहे आणि ते फक्त तुम्हीच करू शकता असं वाटल्याने मी तुमच्याकडे आलोय. आणि म्हणून त्यांनी ही सगळी कागदपत्र आणून दिली. हे देताना त्यांनी एक सांगितलंय की हे प्रकरण बाहेर काढल्यानंतर, खरी ती दोन प्रकरण आहेत, आज आपण 200 कोटीचं बाहेर काढतोय.
पुढच्या भागामध्ये आपण 250 कोटीचं काढणार आहोत. तर हे दोन्ही प्रकरण तुम्ही बाहेर काढल्यानंतर तुमचा मर्डर होण्याची शक्यता आहे. ठेकेदार तुम्हाला सोडणार नाहीत, म्हणजे हा घाव एकदम वर्मी लागेल. कोणत्याही परिस्थितीमध्ये ठेकेदार सुटत नाही, पण ठेकेदाराबरोबरच खालपासून वरपर्यंत सगळे वरिष्ठ अधिकारी ऐकतील, अडकतील आणि त्याच्यामध्ये ते होऊ नये, हे धसा जाऊ नये म्हणून तुमच्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे. मी त्यांना सांगितलं की जे होईल ते जाईल, काहीही झालं तरी चालेल, कारण आम्ही या सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरोधाच्या लढाईमध्ये डोक्याला कफन बांधूनच उतरलोय. त्यामुळे हल्ल्याची भीती नाहीये, मृत्यूची भीती नाहीये. हे सगळे जे भ्रष्टाचारी आहेत यांना सगळ्यांना नागडं करून हा भ्रष्टाचार बंद करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. जव्हार PW असेल, पालघर PW असेल किंवा ठाण्याची दोन्ही ऑफिस असतील, इथे बऱ्यापैकी आता जरब बसली, चपराक बसलेली आहे. म्हणजे जवळपास बोगस बिलं निघणं बंद झालेलं आहे. आता ही काही मागची प्रकरणं आहेत ती चव्हाट्यावर येत आहेत. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने लढाई लढली त्या लढाईला यश येत गेलं आणि म्हणूनच लोक विश्वासाने अशी प्रकरणं आणून द्यायला लागली. म्हणजे आमच्याकडे पुरावे असल्याशिवाय आम्ही कोणत्याही प्रकरणाला हात लावत नाही. या प्रकरणाचे सगळे पुरावे त्यांनी माझ्याकडे दिलेले आहेत आणि म्हणूनच या प्रकरणाची आपण पोलखोल करणार आहोत. म्हणजे कशा पद्धतीने हे 200 कोटी रुपये दरोडेखोर ठेकेदाराने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने लुटले ते आपण बघूया. रस्त्याचं नाव आहे पालघर जिल्हा जव्हार तालुक्यातील टेंभा खर्डी जव्हार जामसर बोबदरी रुईघर रस्त्याची सुधारणा करणे. लांबी आहे 60.20 किलोमीटर, म्हणजे 60 किलोमीटरचा हा रस्ता आहे. रस्त्याचं नाव चित्र विचित्र याच्यासाठी आहे की नेमका हा कुठून कुठे रस्ता केला हे कोणालाही कळू नये. हे रस्ता जो आहे तो हायब्रिड अम्युनिटी पॅकेज MU2 याच्यामधला आहे. म्हणजे हॅमचा हा प्रोजेक्ट आहे आणि हॅमच्या या प्रोजेक्टमध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार झालाय तो आपण पुराव्यानिशी बघूया. हे रस्त्याचं नाव लांब लचक असलं तरी खरा रस्ता तो आहे वाडा तालुक्यातील परलीपासून जव्हारच्या हद्दीपर्यंत, म्हणजे अगदी बोबदरी जामसर बोबदरी रुईघर इथपर्यंत. परळीपासून, वाडा तालुक्यातील परळी नावाचं गाव आहे, या परळीपासनं तर थेट जामसरच्या रुई बोबदरीपर्यंत तो रस्ता आहे. 60 किलोमीटरचा हा रस्ता आहे. या कामाला प्रशासकीय मान्यता जी आहे ती 146 कोटी 16 लाख रुपयांची आहे.
ते प्रशासकीय मान्यता आधी रस्त्याचं अंदाजपत्रक बनवताना त्या रस्त्याला नेमका किती निधी लागेल त्याचा सर्वे केला जातो आणि त्या कामाला प्रशासकीय मान्यता दिली जाते. ती प्रशासकीय मान्यता 1/12/2016 दिली. 1/12/2016, कारण हे प्रोजेक्ट जे चालतात ते 10-10, 15-15 वर्ष चालतात. 10-10, 15-15 वर्ष जे ठेकेदार असतात ते त्या रस्त्याची निगराणी करतात, देखभाल दुरुस्ती करतात आणि सातत्याने तो रस्ता दुरुस्त करायचा असतो. 40-60चा रेशो असतो. म्हणजे हॅमचे जे प्रोजेक्ट असतात ते अत्यंत चांगल्या प्रकारे व्हावेत याच्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले असतात आणि 10-15 वर्ष त्या रस्त्याला काहीही होणार नाही या दृष्टीने बघितलं जातं. आणि म्हणून हॅमकडनं एकूण 6 रस्ते हे पालघर जिल्ह्यात मंजूर झाले होते. पहिला रस्ता आहे सफाळा मांडा, दुसरा रस्ता आहे जव्हार पाली ते कासा, तिसरा रस्ता आहे टेंभा जामघर, चौथा रस्ता आहे शहापूर शेणवाड डोळखांब, त्याच्यानंतर मुखाडा कसारा वाशाळा डोणखांब आणि सहावा रस्ता आहे शेणवे किन्हवली नागाव. आता हे एकूण 6 रस्ते मंजूर झाले होते. या 6 रस्त्यापैकी 2 रस्त्यांना कशा प्रकारे फेवर केलं ते बघा. आता प्रशासकीय मान्यता 146.16 कोटींची जरी असली तरी टेंडर जे आहे ते निघालं 119.35 कोटी, म्हणजे 119 कोटींचं टेंडर निघालं. 119 कोटी 35 लाख रुपयांचं टेंडर 27/2/2017 निघालं. 16ला मंजूर आहे, 17ला ते टेंडर निघाले. आता हे टेंडर 119.35 कोटीचं आहे. साधारणतः पालघर जिल्ह्यामध्ये कामं ही बिलोनी घेतली जातात, म्हणजे ठेकेदार अगदी 25% 30% बिलो घेतात, कारण बोगस बिलं निघतात म्हणून ते त्यांना परवडतं. हे हॅमच्या बाबतीत उलट झालंय. इथे ठेकेदारांनी काम घेतलं 51.54% जादा दराने, म्हणजे बिलो नाही अबाव, प्रत्यक्ष रकमेपेक्षा त्यांनी 51.54% हे जादा दराने घेतलंय. मी 6 कामं याच्यासाठी वाचून दाखवली की 4 कामं ही 2% 4% अबाव आहेत. हे काम आहे 51.54% जादा दराने, अर्थात 119 कोटींचं काम 181 कोटीनं घेतलं. बघा पुन्हा आकडा आहे का, 119 कोटी 35 लाख रुपयांचं काम ठेकेदाराने घेतलं 181 कोटी 86 लाखाला, म्हणजे 61 कोटी 50 लाख रुपये हे जास्तीचे त्याला मिळणार होते या कामामध्ये. हे काम त्यांनी केल्यानंतर त्याला 61.50% रक्कम ही जादा रक्कम दिली जाणार होती. म्हणजे पालघरच्या इतिहासामध्ये 50%च्या वर काम घेणारे हे पहिले ठेकेदार असतील आणि ते देणारेही अधिकारी हे जगातले पहिले असतील, कारण शासनाच्या कुठल्याही नियमामध्ये हे काम बसत नाही. आता हे काम दिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आता ही जी 61.50 कोटी रक्कम जी आहे ही ठेकेदाराला द्यायची कशी, आणि म्हणून त्यांनी सुधारित मान्यतेचा प्रस्ताव सादर केला शासनाला 3/8/2021 ला. शासनाला हा प्रस्ताव सादर केल्यानंतर शासनाचे वरिष्ठ अधिकारी म्हणजे खालपासून तर वरपर्यंत ही सगळी चेन असते, आणि तात्काळ या टेंडरला कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन न घेता 235.39 कोटींना म्हणजे जो काही प्रस्ताव त्यांनी सादर केला तो प्रस्ताव होता 235.39 कोटी, आणि त्याला डोळे झाकून मंत्रालयातील भिकारी अधिकारी, भिकारी याच्याशी सांगतो की यांना पैसे दिले का हे वाटेल त्या गोष्टी करतात आणि पैसे घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही. असे जे मोठे ठेकेदार आहेत यांच्या घरी हे वरिष्ठ अधिकारी अक्षरशः पाणी भरतात. एवढे लाचार आणि एवढे हलकट अधिकारी हे आतापर्यंतच्या मंत्रालयाच्या इतिहासात झालेले नाहीत. आणि म्हणून त्यांनी 119.35 कोटीच्या कामाला 235.39 कोटी एवढी प्रशासकीय मान्यता मंजूर केली. आता ही प्रशासकीय मान्यता मंजूर करताना ते प्रस्ताव देताना काही कागदपत्र ही शासनाला सादर करायची असतात. आता प्रत्येक कागद हा पीडब्ल्यूचा खोटा आहे, जव्हार पीडब्ल्यूचा. तशाच पद्धतीने हा जो कागद आहे त्यांनी दिलेले, जे मूळ प्रशासकीय रकमेपेक्षा आम्ही जास्त रक्कम ही ठेकेदारास दिली नाही असं पत्र हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, म्हणजे माझ्याकडे ते पत्र आहे, संबंधित अधिकाऱ्यांनी ते पत्र दिलंय, त्या पत्रावर, ते पत्र आहे 3 ऑगस्ट 2021चं, त्या पत्रामध्ये पहिली गोष्ट सिव्हिल कॉस्ट धरलेली आहे 61.50 कोटी 96 लाख, म्हणजे जी टेंडरची जादा रक्कम, जी अभाव रक्कम टेंडर घेतलेली आहे ती सिव्हिल कॉस्टमध्ये धरलेली आहे. म्हणजे शासनाच्या मुख्य अभियंता यांचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावामध्ये सिव्हिल कॉस्ट ही जी अभाव रक्कम आहे 61 कोटी 50 लाख ती याच्यामध्ये धरलेली, ती कुठल्याही नियमामध्ये खरं तर बसत नाहीये. आता याच्यामध्ये शासनामध्ये सचिवांना प्रस्ताव देताना त्याच्यामध्ये लिहिलंय की वाढीव खर्च झालेला नाही, सोबत खर्चाचे विवरणपत्र जोडलेले आहे, हे विवरणपत्र आहे, आणि त्यांनी लिहिलंय की 140 कोटी 23 लाख रुपये फक्त आम्ही दिलेले आहेत. 140.23 कोटी प्रत्यक्ष ही जी मूळ प्रशासकीय मान्यता आहे त्याच्यापेक्षा ही रक्कम जास्त नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच पत्रावर कार्यकारी अभियंता जव्हार, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण भवन आणि अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे तिघांच्या सह्या आहेत.
या तिघांनी शासनात जो प्रस्ताव सादर केला तो कसा खोटा आहे हे त्यांच्याच कार्यकारी अभियंता, म्हणजे याच्यावरही कार्यकारी अभियंत्याची सही आहे, याच्यावरही कार्यकारी अभियंत्याची सही आहे, कार्यकारी अभियंत्याचं पत्र आहे, हे कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे. हे कम्प्लिशन सर्टिफिकेट मध्ये ते म्हणतात की work completed 100%, payment paid till date 173.75 कोटी, म्हणजे 173 कोटी 75 लाख रुपये हे ठेकेदाराला दिले गेलेले आहेत असं कार्यकारी अभियंता म्हणतायत एका पत्रामध्ये. आणि शासनातला प्रस्ताव पाठवून त्याच्यामध्ये म्हणतात की आम्ही 140 कोटीत दिलेत. त्यांनी लिहिलंय 1/9/2021 ला की हे काम पूर्ण झालेलं आहे आणि याची पूर्ण रक्कम दिली गेलेली आहे, हे कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणतात हे काम पूर्ण झालेलं आहे आणि याला आम्ही पैसे दिलेले आहेत. एकूण पैसे जे आहेत ते 173 कोटी रुपये दिलेले आहेत. त्यांना जे 181 कोटींचं काम जे दिलं होतं त्याच्यापैकी 173 कोटी म्हणजे बाकी जीएसटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काय झाल्या असतील ते कमी करून ना त्याला पूर्ण रक्कम दिलेली आहे. आता पूर्ण रक्कम दिल्यानंतरही हा प्रस्ताव शासनात सादर केला गेला आणि त्याच्यानंतर 235.39 कोटी एवढ्या रकमेचा प्रस्ताव हा मंजूर केला गेला, म्हणजे 89.23 लाख रुपये हे जास्त दिले गेले. म्हणजे 89 कोटी रुपये हे जास्त दिले. म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता जी आहे शासनाची, ही सुधारित प्रशासकीय मान्यता आहे 21/2/2023 ला दिली. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय नेट एक्सेस 61.5%, म्हणजे 89 कोटी 23 लाख रुपये हे एक्सेस झालेले आहेत आणि एक्सेस रक्कम त्यांनी मंजूर केलेली आहे. याला जोडलेली सगळी कागदपत्र खोटी आहेत, मंत्रालयातल्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी बघितलेलं नाहीये. खरं तर आर्टिकल 16 जे PWD मध्ये आहे त्याच्यामध्ये सांगितलं जात आहे की जर वाढीव रक्कम किंवा टेंडरपेक्षा जास्त कॉस्ट कामाला लागत असेल ती फक्त 5% असायला हवी. 5%च्या वर तुम्हाला जाता येत नाही. प्रशासकीय मान्यतामध्ये लिहिलंय की ही एक्सेस कॉस्ट जी आहे ती 61.5% आहे, म्हणजे साधारणतः 89.23 कोटी हे या कामामध्ये जास्त दिलेले आहे. साधारणतः 173.75 कोटी हे आधी दिले होते, 89.23 कोटी हे नंतर दिले गेले आहेत, म्हणजे 262.58 कोटी एवढ्या रकमेचं हे बिल काढलं गेलेलं आहे. प्रशासकीय मान्यता आहे 146.16 कोटीची, टेंडर निघालं 119.35 कोटीचं, म्हणजे 143 कोटी 63 लाख हे ठेकेदाराला जादा दिलेत. आता प्रत्यक्ष जर तुम्ही जाऊन बघितलं म्हणजे परलीपासून रुई बोबदरीपर्यंत जाऊन बघितलं तर 60 ते 65 कोटीपेक्षा जास्त काम झालेलं नाही.
त्या कामाची सगळी इतिहास भूगोल माझ्याकडे आहे, त्याचे फोटो आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत. कारण ज्या कर्मचाऱ्यांनी माझ्याकडे आणून दिले त्याच कर्मचाऱ्यांनी हे सगळे पूर्ण त्याची हेराफेरी जी होती ती ताब्यात घेतली होती आणि त्याला ते माहित होतं कसं या रस्त्याचं काम झालेलं आहे. म्हणजे आजही ते चौकशी करता येईल. आणि 62-63 कोटीचं काम झालेलं आहे. हे 262 कोटी 68 लाखाचं हे काम फक्त 62-63 कोटीमध्ये झालंय आणि 200 कोटी रुपये हे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या खिशात गेलेलं आहे. आता हे हॅमचं जे काम आहे त्या हॅमच्या कामामध्ये कशा पद्धतीने म्हणजे हायब्रिड अम्युनिटीचं जे काम आहे त्याच्यामध्ये जी रकमा आहेत त्यामध्ये क्लॉज आहे की तुम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे द्यायचे आहेत. ते 60-40चा रेशो आहे. हा 60-40चा रेशो तुम्ही पुढची 10 वर्ष मेंटेन करायचा आहे. इथे बघा ठेकेदारावर अधिकारी कसे मेहरबान आहेत. टेंडर झालं, त्याच्यानंतर वर्क ऑर्डर निघाली 23/10/2018ला. हे 10व्या महिन्यामध्ये वर्क ऑर्डर दिलेली आहे. वर्क ऑर्डर दिल्यानंतर काम झाल्यानंतर 6 महिन्यांनी त्याला पेमेंट करायचं होतं. इथे बघा 23/10/2018ला वर्क ऑर्डर आहे आणि 29/12/18 2 महिन्यामध्ये, म्हणजे जेव्हा काम सुरू नव्हतं, प्रत्यक्ष त्यावेळेस काम सुरू नव्हतं तेव्हा त्या ठेकेदारास 7,22,40,000 रुपये दिले. म्हणजे पूर्ण पेमेंट शीट आहे, शासनाची आहे, कशा पद्धतीने पेमेंट दिलं गेलंय. 7,22,40,000 हे दुसऱ्या महिन्यात दिले गेले. त्याच्यानंतर लगेच जानेवारी महिन्यामध्ये, डिसेंबर, त्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये वर्क ऑर्डर आहे, डिसेंबर महिन्यामध्ये 7,22,40,000 दिले. आणि त्याच्यानंतर 11/1/19 म्हणजे 11 जानेवारीला त्यांना 1,37,71,000 दिलेत. लगेच 17 तारखेला म्हणजे 11 तारखेला पेमेंट केलंय, लगेच 17 तारखेला जानेवारीच्या 11,97,66,550 रुपयांचं पेमेंट दिलं गेलेलं आहे. त्याच तारखेला 17 तारखेलाच 8,45,66,000चं पेमेंट दिलंय. म्हणजे काम सुरू झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये 7 कोटी, तिसऱ्या महिन्यामध्ये 21 कोटी आणि चौथ्या महिन्यामध्ये 28 कोटी दिलेले आहेत. 18/2/2019 ला 19 कोटी 47 लाख, 9 कोटी 52 लाख असे 2 वेळा पेमेंट केलंय. त्याच्यानंतर त्याच महिन्यामध्ये 25 तारखेला मार्च महिन्यामध्ये पुन्हा एकदा ठेकेदाराला 1 कोटी 76 लाख आणि 25/3/19 ला 15 कोटी 71 लाख. म्हणजे जे पेमेंट टप्प्याटप्प्याने 10 वर्षात द्यायचं आहे तेच पेमेंट या लोकांनी तात्काळ रिलीज केलेलं आहे. म्हणजे एकीकडे ठेकेदार काम करतात प्रामाणिकपणे, त्यांना 5-5 वर्ष बिलं देत नाहीत.
इथे मात्र काम सुरू नाहीये आणि काम सुरू नसताना साधारणतः 262 कोटी बिल काढताना ते पहिल्या 3-4 महिन्यामध्ये त्याच्यापैकी निम्मे रक्कम ही निघून गेलेली आहे. म्हणजे खरं तर प्रस्ताव दाखल केला गेला सुधारित मान्यतेला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की 140 कोटी आम्ही दिलेले आहेत. ऑब्जेक्शन यायला हवं होतं की 140 कोटी तुम्ही दिले कसे काय, कारण 140 कोटी तुम्हाला टप्प्याटप्प्याने द्यायचे आहेत. तुम्ही तात्काळ हा सगळा फंड रिलीज केला कसा? आणि तुमच्याकडे जर कामाचा प्रशासकीय मान्यता जर 146 कोटीची होती तर प्रशासकीय मान्यता 146 कोटीची असताना तुम्ही 173 कोटी दिले कसे? ते पैसे आले कुठून? कुठल्याही प्रकारची चौकशी ही झालेली नाही. ही अत्यंत घाणेरड्या पद्धतीने, अत्यंत वाईट पद्धतीने बोगस कागदपत्र सादर करून ही सगळ्या रकमा काढलेल्या गेलेल्या आहेत. आमचा प्रश्न असा आता आहे की प्रशासकीय मान्यता 146 कोटीची असताना 51.54% जादा दराने हे काम ठेकेदाराला देण्याचं नेमकं कारण काय होतं? आता जी काही थातूर मातूर कारणं सांगितली जातील की टेंडर आधीच होतं, त्याला प्रशासकीय मान्यता 2016ची होती, 17ला टेंडर निघालंय. जेव्हा टेंडर निघतं तेव्हा तुम्हाला नव्याने प्रशासकीय मान्यता ही घ्यावी लागते किंवा घेणं गरजेचं होतं. की जर टेंडर कॉस्ट वाढत असेल तर तुम्हाला नव्याने अंदाजपत्रक करणं गरजेचं होतं. तुम्ही ते केलेलं नाहीये आणि ठेकेदाराला तुम्ही मेहरबान. आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की 6 कामांपैकी या एकाच कामाला, दुसऱ्याही कामाला तसाच प्रकार आहे, पण ह्या एकाच कामाला नेमका एवढ्या मोठ्या प्रमाणावर एक्सेस निधी का लागला याची ही चौकशी झाली पाहिजे. 2016ला काम मंजूर घेऊन 2018ला टेंडर होतंय, तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमाप्रमाणे 2 वर्ष आधी जर ते काम मंजूर झालं असल्यास त्या कामाचे सुधारित अंदाजपत्रक तयार करणे गरजेचे होते आणि त्याच्यानंतर त्यांनी टेंडर काढायला पाहिजे होतं. मात्र तसं न करता केवळ ठेकेदाराच्या फायद्यासाठी ठेकेदाराशी संगनमत करून हे काम दिलं गेलेलं आहे. 3/8/2021 रोजी मुख्य अभियंता यांनी सचिवांना सुधारित अंदाजपत्रक सादर करणं गरजेचं आहे असं सांगितलं आणि या सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्ताव सादर केला. त्यामध्ये सिव्हिल कॉस्ट 51.54% जादा दराने 61.50 कोटी रुपये कसे काय दाखवलेत, ते कोणत्या नियमात बसलेत, हा आमचा पुढचा प्रश्न आहे. सदरचे काम हे हायब्रिड अम्युनिटी पॅकेजचं आहे. 60-40चा हा रेशो आहे. शासन आणि ठेकेदार यांनी हे 10 वर्षामध्ये देखभाल दुरुस्ती आहे. असं असताना 10 वर्षाच्या आधीच या कामाची पूर्ण रक्कम देऊन पुढचं काम केलेलं नाही. म्हणजे आत्ता या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाल्यानंतर परळी ते जव्हार हा जो रस्ता आहे आता करायला सुरुवात झालेली आहे, फक्त पॅच मारायला लावलेत. म्हणजे खरं तर पूर्ण रस्ता तो करायचा होता. आता 5-6 वर्षानंतर तो जर रस्ता खराब झालेला असेल तर तो पुन्हा करणं गरजेचं आहे. पण त्यांच्या वर्क ऑर्डरमध्ये ह्या कामाची जी काही काय काम करायला पाहिजे हे जे काही सांगितलेलं आहे ते काम जर तुम्ही बघितलं तर कोणीही जाऊन परलीपासून अगदी जव्हारच्या रुई बोबरीपर्यंत बघावं. कामामध्ये होतं रस्त्याचं रुंदीकरण करणं, कुठेही रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही. खडीकरण, मजबूतीकरण आणि डांबरीकरण करणे, खरी त्याचं रुंदीकरण कुठेही झालेलं नाहीये. जसा रस्ता पहिला होता तसाच रस्ता होता. जिथे खड्डे पडले होते ते पॅच मारलेले आहेत, त्याच्या पलीकडे हे काम केलेलं नाहीये. मोऱ्यांची पुनर्बांधणी व रुंदीकरण करणे, कुठलीही मोरी बांधलेली नाही, जाऊन बघायचं आहे. ज्या आधीच्या मोऱ्या होत्या त्याच दुरुस्त केल्या, त्यालाच रंगरंगोटी केली, त्यालाच प्लास्टर केलं. प्रत्यक्षात एकही मोरीला हात लागलेला नाही. रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं होतं, पेवर्ड शोल्डर्स टाकणं, कच्चे गटार्स बांधणं, कुठेही गटार्स नाही आहेत. आरसीसी गटार्स करणं, कुठेही आरसीसी गटार नाहीत. मुरुम बाजूपट्टी, मुरुम बाजूपट्टी नावाचा प्रकार हा PWD जव्हारमध्ये अस्तित्वात नाहीये. रस्ता करून घेतात PWD चे अधिकारी, ज्युनियर इंजिनियर हे साईड पट्टीचे बोगस बिल बनवतात, कुठेही साईड पट्टी यालाही बनवलेली नाहीये. सेवा वाहिन्या नलिका, सेवा वाहिन्यांचे स्थलांतर, संरक्षक भिंत, वृक्ष लागवड, भूसंपादन, भौमितिक सुधारणा, रस्ते सुरक्षा उपाययोजना, हे सगळी जी कामं आहेत याच्यापैकी कुठलंही काम न करता जे काही खड्डे भरण्याचं, पॅच मारण्याचं, मोऱ्या दुरुस्ती करण्याचं जे काम केलंय ते काम आहे 60-62 कोटीचं आणि बिल दिलंय 262 कोटी 98 लाख रुपये. सर्वप्रथम या रस्त्याची तात्काळ चौकशी समिती नेमून चौकशी करण्यात यावी अशी म्हणजे मागणी आहे. आणि ज्यांनी कोणी खोटी कागदपत्र बनवलेली आहेत, मग ते मुख्य अभियंता असतील, कारण मुख्य अभियंत्यांचा याच्यामध्ये मोठा रोल आहे, तर त्यांच्या आदेशानेच खालचे अधिकारी काम करतात. ठाण्याचे अधीक्षक अभियंता यांनी राजरोस लुटमार केली, त्यांनीच या कागदपत्रांवर सह्या केलेल्या आहेत, त्यांनीच हे प्रस्ताव पाठवलेले आहेत. हे ज्युनियर इंजिनियर पासून तर थेट मुख्य अभियंत्यांपर्यंत सर्वांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवावेत, कारण ही संघटित गुन्हेगारी आहे, संगनमताने घातलेला हा दरोडा आहे. आणि म्हणून या प्रकरणास, या भ्रष्टाचारास जे जे जबाबदार आहेत त्या सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्याकडनं हा रस्ता इस्टिमेट प्रमाणे आहे तसा बनवून घ्यावा अशी आमची मागणी.